काय निवांत काय चांगलं आहे. आमदाराला वाटतं खासदाराचं लय चांगलं आहे, खासदाराला वाटतं वरच्या मंत्र्याचं लय चांगलं आहे, आम्हाला वाटतं ह्याचं लय चांगलं आहे, आमच्या गारटकर दादाला वाटतं दुसऱ्याचं लय चांगलं आहे, आमच्या आप्पासाहेबांना वाटतं तिसऱ्याचं लय चांगलं आहे. काय नाही आप्पासाहेब, सगळ्यांचं सारखं आहे. हे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. त्यामुळे गरिबांची सेवा, मी नेहमी म्हणतो, गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. गरिबांची सेवा करण्यासाठी लांब तिकडे बालाजीला जायची गरज नाही, तिकडे वैष्णोदेवीला करायची गरज नाही. अरे हीच गरीब आहे, हीच वैष्णोदेवी आपली आहे, हेच बालाजी आहे. त्यामुळं कुठं जास्त लांब लांब जाऊन कुठं जाण्या सगळ्यांनी स्टेजवरील सगळ्या मंडळींनी त्याची दखल घ्यावी. ढोले सर तुमच्या सकट. त्यामुळं निळकंठ खूप चांगला कार्यक्रम आज तू सगळ्या ह्या आमच्या करेलचा पण आमचा सत्कार केलेला आहे, त्यामुळे हा का केलेला आहे. त्यामुळे निळकंठ असंच तुम्हाला पत्रकार बंधूंना मी तुम्हाला काय मोठ्या लोकांना ताप द्यायचा तेवढा द्या रे बाबा, पण गरिबांची सेवा करा रे. राज्यामध्ये कुठल्या पत्रकार संघाने एवढी मदत, राज्यामध्ये मी उदाहरण सांगतो, एवढी एवढी मदत केली नसेल, एवढी मदत माझ्या इंदापूर तालुक्यातल्या पत्रकार संघाने केले. त्यांच्यासाठी आपण खरंच टाळ्या वाजवल्या पाहिजे. शेवटी सुखामध्ये आनंदामध्ये सगळे असतात. अरे दुःखाच्या काळात, अडचणीच्या काळात जी माणसं आपल्याला मदत करतात, जी माणसं आपल्याला सहकार्य करतात, ती माणसं आपली असतात, तो आपली असतात. त्यामुळे निळकंठ हा खूप हुशार आहे. हुशार यासाठी आहे की तिथं बसल्या बसल्या त्यांनी सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये पत्रकार संघाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांनी पलीकडे सांगितलं देवेंद्र फडणवीस अलीकडे आले पाहिजे आणि अलीकडे सांगितलं अजितदादा आले पाहिजे. सगळेच सर्व पत्रकार या सर्वांचा आभार मानतो की या सर्वांनी या सोहळ्यासाठी आम्हा सर्वांना एकत्र आणलं. खरं तर मी निळकंठचं प्रास्ताविक पहिल्यांदा आम्ही ऐकत होतो. निळकंठ हा खूप हुशार आहे. हुशार यासाठी आहे की तिथं बसल्या बसल्या त्यांनी सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये पत्रकार संघाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांनी पलीकडे सांगितलं देवेंद्र फडणवीस अलीकडे आले पाहिजे आणि अलीकडे सांगितलं अजितदादा आले पाहिजे. म्हणजे ह्याला पण खरं सांगतो, ह्याला पण म्हणजे ही कला आहे. शेवटी पत्रकार काय कुठल्या पक्षाचा काय कुठला तो काय पदाधिकारी नाही, परंतु कुठेतरी आपल्याला काहीतरी त्यात काही निळकंठचा किंवा पत्रकार कुठला त्याचा स्वार्थ नाही. त्याला जे करायचंय तुमच्या इंदापूरमध्ये कुठलाही ग्रामीण भागातला कुठला पत्रकार आला त्याला कुठेतरी हक्काचं बसायला कुठेतरी एक ठिकाण पाहिजे. एक अध्यक्ष म्हणून कुठेतरी एक वेगळ्या स्वरूपाची एक रचना असली पाहिजे. कुठं तालुक्यातला एखादा रात्रीचा अपरात्रीचा पत्रकार कुठं खेडेगाव जरा जायचं असेल आणि तो जर पत्रकार इंदापूर शहरामध्ये उतरला, त्याला कुठेतरी एक राहण्याची मुक्कामाची हक्काची सोय असली पाहिजे. यासाठी निळकंठ तुम्ही जे काम करताय ते अत्यंत निळकंठ खूप चांगलं काम आहे रे निळकंठ. आयुष्यामध्ये काम तर सगळे करतात निळकंठ, परंतु जेणेकरून नोंद नोंद घेतली पाहिजे असं काम केलं पाहिजे. अरे निळकंठ, तू मोठ्या माणसाचा सत्कार केला, आमच्या ढोलेताईंचा केलं, सगळ्यांचं केलं. मला तुझा एक आभार तुझ्यासाठी ह्यासाठी मानायचंय. अरे आमच्या तू गरीब बहिणीचा सत्कार ठेवला, हा सगळ्यात मोठा सत्कार निळकंठ तू ठेवला रे बाबा. अरे शेवटी गरीब माणसं कुठेतरी आपल्याला उपयोगाला येतात. आरोग्य सेविकांचा ठेवला, आमच्या सफाई कामगारांचा ठेवला. अरे ह्या माणसांना आपल्याकडून खूप अपेक्षा असतात. हे अहोरात्र कष्ट करतात, हे दिवस दिवस थंडी बघत नाहीत, ऊन बघत नाही, लोकांना आरोग्याची सेवा देतात. सफाई कामगार दिवसभर शहरामध्ये कुठेतरी साफ सफाई करून माझं शहर हे स्वच्छ दिसलं पाहिजे, सुंदर दिसलं पाहिजे, यासाठी ही मंडळी काम करतात. आणि ही नस निळकंठ सागर तुम्ही लोकांनी आमचा नलावडे पण तुम्ही सगळ्यांनी ओळखली आणि गरिबांचा सन्मान ठेवला, हाच खरं मला त्या सगळ्या कामगारातला मला तो आनंद आहे. ढोलेताई काम करतात, मोरकराबा काम करतात, भरतशेठ काम करतात, आमचे डॉक्टर काम करतात, आमचे काळेसाहेब असतील किंवा संजय शेठ असतील, हे सगळे काम करतात. आणि शेवटी ही गोष्ट खरी आहे ना, जी माणसं काम करतात, अहोरात्र कष्ट करतात, लोकांच्या मदतीला धावतात, या लोकांचा सन्मान झाला ना. आज तुमचा पैठणीतून सन्मान होणार आहे किंवा ह्यांचा सगळ्यांचा सन्मान होणार आहे. जेवढा तुमचा सन्मान झाल्यानंतर तुमची जबाबदारी वाढलेली आहे. उद्यापासून आपण दुप्पट वेगानं आपल्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करायचंय. आणि शेवटी आज खूप चांगला, आज एक विजयदादा मोहिते पाटलांसाठी, दादाच्यासाठी निळकंठचा किती जीव चाल. दादा आत्ता आम्ही आलेले म्हणलं दादा 2 मिनिटात पोहोचतायत, 10 मिनिटं झालं, अर्धा तास झालं, एक निळकंठ आत्ता पोहोचले. निळकंठ ही पण तुझी कला आहे रे बाबा, मी कला आहे. मी तुम्ही तू पिक्चर मध्ये जा, मी असं कधीच म्हणणार नाही, परंतु तुझी कला आहे का तुझा कुठला निळकंठ का तुझा कुठला स्वार्थ नाही. तू जे करतोय तू एकटा नाही, नाही तर परत मध्ये निळकंठच तुम्ही सगळे त्याला साथ देताय म्हणून निळकंठ तिथेही करतोय. त्यामुळं आज हा खूप बाबा चांगला कार्यक्रम आहे. पत्रकार दिन आहे. पत्रकारांनी कसं वागावं, कसं राहावं हे माझ्यापेक्षा तुम्हीच आम्हाला शिकवावं. हे तुम्ही आम्हाला तुम्ही सांगायची विषयाची काय भोंगची गरज नाही. त्यामुळे आज हा सुरेश, तुम्ही सगळेच आता सगळ्यांची नाव घेत नाही, आता परत काय होतं, ज्याचं नाव घेतलं त्याचं काय नाही, ज्याचं नाव नाही घेतलं आमची लय आपदा होती हो.
त्यामुळं सगळेच म्हणजे तुम्ही सगळेच नाव घेण्याचे ह्याला आहे. त्यामुळे बाबांनो आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. शेवटी काय आहे तालुक्यामध्ये, शेवटी हसत खेळत कुठं. आणि निळकंठ गोष्ट खरी आहे ना, आज महिला भगिनींना सांगतो, कोरोनाचा काळ अडचणीचा काळ होता, संकटाचा काळ होता, अत्यंत दुःखाचा काळ होता. त्या दुःखाच्या काळामध्ये या पत्रकार, तुम्ही बघा राज्यामध्ये कुठल्या पत्रकार संघाने एवढी मदत, राज्यामध्ये मी उदाहरण सांगतो, एवढी एवढी मदत केली नसेल, एवढी मदत माझ्या इंदापूर तालुक्यातल्या पत्रकार संघाने केले. त्यांच्यासाठी आपण खरंच टाळ्या वाजवल्या पाहिजे. शेवटी सुखामध्ये आनंदामध्ये सगळे असतात. अरे दुःखाच्या काळात, अडचणीच्या काळात जी माणसं आपल्याला मदत करतात, जी माणसं आपल्याला सहकार्य करतात, ती माणसं आपली असतात, तो आपली असतात. त्यामुळे निळकंठ खूप चांगला कार्यक्रम आज तू सगळ्या ह्या आमच्या करेलचा पण आमचा सत्कार केलेला आहे, त्यामुळे हा का केलेला आहे. त्यामुळे निळकंठ असंच तुम्हाला पत्रकार बंधूंना मी तुम्हाला काय मोठ्या लोकांना ताप द्यायचा तेवढा द्या रे बाबा, पण गरिबांची सेवा करा रे बाबा. गरिबांची सेवा, मी नेहमी म्हणतो, गरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. गरिबांची सेवा करण्यासाठी लांब तिकडे बालाजीला जायची गरज नाही, तिकडे वैष्णोदेवीला करायची गरज नाही. अरे हीच गरीब आहे, हीच वैष्णोदेवी आपली आहे, हेच बालाजी आहे. त्यामुळं कुठं जास्त लांब लांब जाऊन कुठं जाण्या सगळ्यांनी स्टेजवरील सगळ्या मंडळींनी त्याची दखल घ्यावी, डोले सर तुमच्या सकट. त्यामुळं निश्चित प्रकारे हा कार्यक्रम आहे. शेवटी काय आयुष्यामध्ये ताई, प्रत्येकाला वाटतं, महिला सफाई कामगाराला वाटतं आरोग्य सेविकाचं लय चांगलं आहे, आरोग्य सेविकाला वाटतं सफाई कामगारांचं लय सकाळचं झालं की परत काय निवांत झालं ते चांगलं आहे, आमदाराला वाटतं खासदाराचं लय चांगलं आहे, खासदाराला वाटतं वरच्या मंत्र्याचं लय चांगलं आहे, आबाला वाटतं ह्याचं लय चांगलं आहे, आमच्या गारटकर दादाला वाटतं दुसऱ्याचं लय चांगलं आहे, आमच्या आप्पासाहेबांना वाटतं तिसऱ्याचं लय चांगलं आहे. काय नाही आप्पासाहेब, सगळ्यांचं सारखं आहे. हे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. त्यामुळे सगळ्यांचं आपलं लय चांगलं आहे म्हणायचं. उगा उगाच ह्याचं लय बरं, उगा आपलं घोका आणलं काय होतं. सध्या लोकांना टेन्शन कुठलं आहे, लोकांचं आपल्याला वाटतं हे आपल्याशिवाय काहीच होत नाही, उगा आपण डोक्यावर वजन घेतो, वजन वजन बीज अजिबात घ्यायचं नाही. आज पत्रकार दिनाचा कार्यक्रम आहे ना, लय डोक्यावर वजन बीज, ही पत्रकारांनी आपल्या वजन टाकू द्या, पण आपण वजन घ्यायचं नाही. त्यामुळे वजन बीज घ्यायचं नाही. आणि असं आपल्याकडून आनंद, आपल्याकडून लोकांना जेवढा आनंद देता येईल, आपल्यामुळे पुढचा माणूस सुखी होईल, आपल्यामुळे पुढच्या माणसाचे प्रश्न सुटतील, असं आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आपल्यामुळे कुणाची तरी झोप मोड होईल, कुणाला तरी बोलण्यानं दुःख होईल, असं आपण समाजामध्ये कुणीच आज वागलं नाही पाहिजे. कारण का पत्रकारांपेक्षा आज आमच्या ह्या इकडं पत्रकार तर आहेत, पण आमच्या महिला भगिनी पण इकडं जास्त हजर आहेत. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे, आनंदाचा कार्यक्रम आहे. असंच आपण सगळेजण पत्रकारांना एवढंच सांगतो की असं तुम्ही तुमच्या लेखणीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची जागृती करण्याचं तुमचं काम तर चालूच आहे.
अशीच जागृती निश्चित प्रकारे व्यवस्थेमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये चालू ठेवा. आमच्या सफाई चला आप राहिलं होतं, आप आलं या. आप आपचे पाटील आहेत आमचे. आप म्हणजे कळलं का तुम्हाला? आप हे दिल्लीचा हा आम हा आम आम आम. त्यामुळं आमचे मित्र आहेत ते. त्यामुळं कसं आता पक्षाचा कार्यक्रम असं मैत्री आमची सगळ्यांचीच मैत्री आणि आता मैत्री ठेवावंच लागते. आणि आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, थोडं आयुष्यामध्ये माफ करायला शिकलं पाहिजे आपण. पुढच्या माणसाला माफ नाही तर ती आपण ताट धरलं की दोरी तुटती. त्यामुळे पुढच्या माणसाला जरा माफ करायला शिकलं पाहिजे. आज सगळीच मंडळी निळकंठ तू सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे. तुझे प्रश्न तू मगाशी मांडलेलेच आहेत, पण तुम्हाला मी सांगतो, बोलण्यापेक्षा स्वभाव वेगळा आहे रे माझा. आई बाबा आमदार आहे, साधा आहे, समजून घे, पण जे बोलतो ते करतो रे बाबा. एवढंच तुला सांगतो. ते ह्यांना ह्या लाईनला माहिती सगळं. कदाचित ही लाईन माझी थोडी कमी असेल, पण ही लाईन माझी लय जोरात आहे रे म्हणतात. त्यामुळं निळकंठ, त्यामुळं तुला सांगतो, तू जागा घे, तू जागा घे. इमारत कशी कुठं कशी बांधायची ती जबाबदारी एक तालुक्याचा आमदार म्हणून मी घेईन, एवढा शब्द तुला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. मी एकटा निळकंठ नाही रे बाबांनो, श्रेयश, हे सगळं सगळ्यांसाठी मी म्हणतोय. सागर मामा तुझा साधा आहे रे सागर. तू पत्रकार आहे, तुला माहिती तुझी बायको पाठीमागे बसली आहे. हा तुझी ऐका, तुझी बायको पाठीमागे बसली, कदाचित कुणाला माहिती नसेल, तुझी बायको पण बसली आणि तुझी भाऊजाई पण बसली आहे. इतकं लक्ष देणारा कुठला आमदार आहे का रे बाबा? त्यामुळं तू बसली ताई, ए ताई जरा इकडे असते रे. ताई, तुझ्या घराची पूजा मी केली होती ना, केली होती ना. तुझ्या घरी जायला रस्ता नव्हता, तुझ्या घरी जायला गटर नव्हतं. पुढच्या 15 महिन्यात तुझ्या गटराचं रस्त्याचं काम चालू होईल ताई. इतका साधा आमदार आहे, समजून घे रे बाबांनो. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आहे. उगा मी धाबेकर साहेबांचा आचार्य पत्रकारांनी काय करावं वगैरे मी काय सांगत नाही. तुम्ही पत्रकार झालाय म्हणजे तुम्ही आता किती हुशार आहे, त्यामुळे मला काय सांगायचे तुम्हाला. जर तुम्ही हुशार असता तर, हुशार नसता तर पत्रकार झालाच नसता. तुम्ही हुशार आहे, बुद्धिवान आहे, तुमच्या लेखणीमधनं, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एक जागृती करण्याचं काम करता. असंच जागृती तुमच्या माध्यमातून होऊ द्या. ठीक आहे, टीका टिप्पणी हे होणारच आणि ते ती केली पाहिजे. शेवटी टीका टिप्पणीशिवाय माणूस सगळ्यांनी पूर्ण नसतो. टीका टिप्पणी माणूस हा तयार होतो, त्यातनं काय त्याच्या चुका आहेत त्यातनं तो दुरुस्त करतो. परंतु भविष्यामध्ये आपण सगळेच जण सर्वांना बरोबर घेऊन तालुक्यामध्ये काम निश्चित प्रकारे करूया. आणि आजच्या चांगल्या कार्यक्रमाला बोलल्याबद्दल निळकंठच म्हणतो सारखं, पत्रकार संघाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं, सगळ्या माझ्या पत्रकारांचं, त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा.